हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियंका, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनल म्हणजेच प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर फ्रेंड, मी कालच्या ब्लॉगमध्ये फक्त आणि फक्त मलाच दाखवलं होतं, तर आजच्या ब्लॉगमध्ये मी किचनपासून सुरुवात करत आहे. तर आज मी किचनच तुम्हाला दाखवणार आहे आणि माझा किचन आवडल्यास तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काय चुकीचं वाटत असल्यास कमेंट करून सांगायला. तर आता आपण किचन पाहायला सुरुवात करूया.
चला विसरू.
तर तुम्ही बघू शकता फ्रेंड, माझ्या किचनच्या एंट्रन्सलाच फ्रीज लावलेला आहे आणि जस्ट फ्रीजच्या बाजूला माझा किचन ओटा आहे. ही माझी गॅसची शेगडी आहे 3 बर्नरवाली आणि त्याच्या साईडला इथे आपलं डेली जे लागणारं सामान आहे ना ते ठेवण्यासाठी असं केलेलं आहे. हा टेबल ठेवलेला आहे बाहेरचा, सध्या तात्पुरता ठेवलेला आहे आणि ह्या टेबलच्या बाजूलाच इथे मांडणी आहे, बघू शकता तुम्ही. आणि मांडणीच्या बाजूचा स्पेस हा रिकामा आहे. तर मी तुम्हाला माझा किचन दाखवलेला आहे, तुम्हाला कसा वाटला काय वाटला ते मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर माझा किचन तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि मग जर का काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. आणि मी जसं की मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आमचा महिला बचत गटाचा हळदी कुंकवाचा प्रोग्राम आहे, तर आम्ही जाणार आहोत किंवा साड्या वगैरे घ्यायला पण वेलवेटच्या जाणार होतो. तर तसं काही न करता आम्ही जे आहे त्यातच खूप छान अशी तयारी केली आणि हळदी कुंकवाचा प्रोग्राम असा खूप छान पद्धतीने झाला. तसं मी तुम्हाला थोड्याफार त्यामध्ये टाकेल हे व्हिडिओ शूट केलेला, पण मी माझा लुक काय असा लुकचा काय असा विशेष असा व्हिडिओ नाही काढू शकले, पण ज्या आहेत त्या फोटो आहेत त्या मी तुम्हाला टाकेल. तुम्हाला आवडल्यास मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आपलं चॅनल नवीन आहे आणि तुमची लाडकी प्रियंका तिच्या सवारीमध्ये तुम्हाला खूप काही दाखवण्याचा प्रयत्न करील. तर तुम्हाला असंच काही नवीन नवीन पाहण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसेच शेजारची घंटीही दाबा, म्हणजे तुम्हाला प्रियंकाच्या सवारीचे नोटिफिकेशन सर्वात आधी भेटतील.